गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ मैत्रिणी सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 9 वाजलेत. उन्हात बसले होते थोडा वेळ, कपडे धुतले. ऊन बरं वाटायले थोडं. मध्ये तर इतकं गार लागायले ना आमच्या इथं. स्वेटर इतकं हे झालं, धुतलं वेगळाच वास येऊ लागला. म्हणते स्वेटर धुणे, पण ते धुतल्याशिवाय मला नाही बाई आवडत. आणि कपडे एवढे पडले होते माझी, पोरायची बेडशीटा आणखीन 3 बेडशीटा येतात मैत्रिणी. आता म्हणलं एवढं एक खेप होऊ द्या, पुन्हा उद्या काही धुवून टाकावं. ते काय भांडे बसलेत आणखी, भांडे आणखीन तशीच इथं. आता तिची वाट बघायची, नाही आली थोड्या वेळ वाट बघते, नाही आली तर मग घासून घ्यायची. चला देवपूजा करून घेते मी. आणि चहा तर मैत्रिणी बिलकुल पिऊ वाटत नाही, चहाने लय ॲसिडिटी होईल, काहीतरी ॲसिडिटी वाढायची चहाने. चहा पिताना चांगलं वाटते, ॲसिडिटी वाढते, दुसरं काही नाही. नमो स्वामी राजन दत्तात्रयाय. कुकर बघितलं मैत्रिणी मी काल, लईच महाग म्हणायले ते, 2100ला, 2100 रुपयाला म्हणलं ती कुकर, पण ब्रँडेड आहे, प्रेस्टीजचं आहे. म्हणलं आता आपल्याकडं पैसे आल्यावर घ्यावेत. लाडक्या बहीणचे माझे पैसे एक बी हप्ता आला नाही मैत्रिणी, कुणालाच आले नाहीत आमच्या घरात, सगळ्यालाच कुणालाच आले भेटले नाहीत. आपलं काही नाही तसं, आले आले नाही नाही आले, कारण माझं इतकं लेट हे केलं ना, आणि मी तेवढा इंटरेस्ट बी घेतला नव्हता त्याच्यात. लय कुटाने असं होते बाई त्याच्यामध्ये, 2-3 दिवस मी लय बेजार झालते. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली.
मैत्रिणी, हे मला माझ्या मम्मीनं दिलं करंडा आहे छोटासा, चांदीचा आहे. चांदीच्या ह्याच्यामध्ये मैत्रिणी हळदी कुंकू ठेवायचं. सोन्या चांदीचे दागिने, हे दागिनेच म्हणायले मैत्रिणी, त्याच्यामध्ये कुंकू हे काढलेलं खूप शुभ असते आणि त्याची हे म्हणजे ऊर्जा त्याच्यामध्ये उतरती मैत्रिणी. रोजसुद्धा तुम्ही ना जे डेली वेअरला सोन्याचा दागिना घाला, त्याच्यावर जर पाणी पडलं त्याचं तर आपल्याला खूप शुभ असते मैत्रिणींनो. हे मला माहीत नव्हतं, हे मला सांगितलं एका व्यक्तीनं, आता म्हणून तुम्हाला सांगायली मैत्रिणी. हे काय छोटंसंच आहे पण इतकं छान वाटतंय ना त्याच्याकडं, खूप मस्त आहे डिझाईन हे. आणि मेन म्हणजे चांदीचं आहे ते, त्याच्यामुळं मला आवडते. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मा मुक्ताफळा. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी गागरिया, जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम लिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन मनी नाम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. बघा मैत्रिणींनो, देवपूजा केल्यावर किती प्रसन्न वाटते मनाला आणि वातावरण सुद्धा शुद्ध होते. मला एक दिवस देवपूजा नसली तर मला उठलं की मला आधी आंघोळ आणि देवपूजा करून घ्या वाटते. चला मैत्रिणींनो, बघा मग आपली देवपूजा. हे माझा घट आहे मैत्रिणींनो, त्याच्यातलं पाणी आज चेंज करणार होते. ह्याचं ती माळसुद्धा हे सुकली आहे, अडकली खाली. आपली विठ्ठल रुक्माईची मूर्ती प्रसन्न मनाने बघायची. चला मैत्रिणी, मग भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला नक्की लाईक करा मैत्रिणींनो, शेअर करा आणि नक्की नक्की सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.